हिंगोली रेल्वे स्टेशनवर पाशा पटेल यांचा आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून परिचित असलेले भारतीय जनता पार्टीचे धडाकेबाज माजी आमदार पाशा पटेल हे शनिवारी लातूरकडून हैदराबादकडे जात असताना हिंगोली रेल्वे स्टेशनवर आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पाशा पटेल व आमदार तानाजी मुटकुळे हे कनिष्ठ मित्र व सहकारी आहेत. पाशा पटेल हैदराबादकडे जात आहेत हे समजताच आमदार तानाजी मुटकुळे यांनी त्यांची हिंगोली रेल्वे स्टेशनवर भेट घेऊन त्यांचा स्वागतपर सत्कार केला. यावेळी भाजप नेते रामदास पाटील सोमठाणकर, प्रशांत सोनी, संतोष टेकाळे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.